D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस प्रभाग क्रमांक अकरा भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक अकराचे अधिकृत उमेदवार सविता रवींद्र काळे अ, मानसी योगेश शेवरे ब, सोनाली तुषार भंदुरे क, नितीन बाळा संपतराव निगळ ड सातपूर राजवाडा प्रभागामध्ये तसेच दादासाहेब गायकवाड नगर या ठिकाणी घरोघरी जाऊन प्रचारपत्र व नागरिकांचे आशीर्वाद घेत आहे. घरोघरी जाऊन प्रचारपत्रक वाटप व नागरिकांच्या भेटीगाठीला सुरुवात केली आहे. या चारही उमेदवारांना प्रभागांमध्ये नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे व घरोघरी त्यांना नारळ शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे, तसेच औक्षण करण्यात येत आहे. भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार बोलताना म्हणाले की भारतीय जनता पार्टीचे चारही अधिकृत उमेदवार आहेत. यावर्षी नक्कीच प्रभाग अकरा मध्ये परिवर्तन होणार. सातपूर गावातील प्रभाग क्रमांक अकरा मधील नागरिक असतील आमच्या सर्वांच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहतील आणि चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचेच निवडून येतील. लोकांचा कल हा परिवर्तनाकडे, विकासाकडे आहे. आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे झाली आहेत. नागरिक मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद देत आहेत, सत्कार होत आहेत. असाच प्रतिसाद दिनांक पंधरा जानेवारीला असू द्या, असेही चारही उमेदवारांनी बोलताना आवाहन केले आहे.
एकोणीसशे ब्याण्णव ते आत्ताच्या इतिहासात पहिल्यांदा सातपूर शहरात नवचैतन्य निर्माण झालेले आहे. कारण सातपूर शहरातील स्थानिक उमेदवारांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून न्याय मिळाला आहे. आम्ही प्रचार करताना असं भासतंय का जणू गुढीपाडवा दिवाळीसारखा सण होतोय. सर्व गाववाले आणि सर्व प्रभागातील जनता, मग कॉलनीतले असो, सातपूर कॉलनीतले असो, कामगार नगर असो, स्वारबाबा नगर असो, प्रबुद्ध नगर असो, महादेव नगर असो आणि गावठाणे राजवाडा परिसरातले प्रचंड कार्यकर्ते व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या उत्स्फूर्तताने प्रचारासाठी सामील होत आहेत. मी प्रामुख्याने असं सांगेल का भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक अकरा मध्ये एकही नगरसेवक नसताना नगरसेवकांना नसताना मग आमच्या सातपूर गावडे गावच्या जुन्या आठवणी असल्या, जुन्या ठेवी असल्या, दोन्ही चावड्या असेल, सामाजिक राजसाहेब गायकवाड सामाजिक सभागृह असेल व रस्त्याचे अंतर्गत कॉन्क्रिटीकरण असेल, हे सीमाताईंच्या माध्यमातून झालेले आहे. जर एकही नगरसेवक नसताना ताईंनी या प्रभागात जवळजवळ दोन पाच कोटीचे कामं केलेले, तर नगरसेवक असताना या प्रभागाचा विकास कसा होईल हे तुम्ही सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. मी या ठिकाणी तमाम प्रभाग क्रमांक अकरा मधील मतदार जनतेला आवाहन करेल का येत्या पंधरा तारखेला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी उमेद विजयी करावा.
कोणकोणते उमेदवार आहे, काय नावे सांगणार? नावे सांगा उमेदवारचे, कोणकोणते उमेदवार आहे ते नाव.
प्रभाग क्रमांक अकरा मधील अ मधून सौ सविता रवींद्र काळे या या उमेदवारी करीत असून त्यांची त्यांचा अनुक्रमांक चार आहे. ब गटामधून सौ मानसी योगेश शेवरे या उमेदवारी करीत आहेत, त्यांचा अनुक्रमांक चार आहे. क गटामधून सोनाली तुषार बंधुरे या उमेदवारी करत असून त्यांचा अनुक्रमांक चार आहे. आणि ड गटामधून सातपूर शहराचे युवा नेतृत्व बाळा तथा नितीन निगळ हे उमेदवारी करीत आहे, त्यांचा अनुक्रमांक दोन आहे. या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा असं मी सर्वांना आवाहन करतो.
आपण बघितलं, मोठ्या उत्साहात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे अधिकृत उमेदवार आहे यांचं सातपूर राजवाड्यात स्वागत करताय, घराघरात ओवाळताय. याच्यातून एकच अर्थ निघतो की सर्वांनी आम्हाला स्वीकारलं आहे आणि प्रत्येकाच्या घरात जाऊन आम्हाला आशीर्वाद देत आहे, ओवाळताय आणि नक्कीच या वर्षी प्रभाग अकरा मध्ये परिवर्तन होणार आणि सर्व सातपूर गाव असेल, प्रभाग अकरा मधील नागरिक असतील, आमच्या सर्वांच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहतील आणि चारीची चारी सीट हे भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी निवडून येईल. एकंदरीत आम्ही फिरत असताना आम्हाला असं लक्षात येतंय का लोकांचा कल हा परिवर्तनाकडे आहे आणि विकासाकडे आहे. आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून सातपूर राजवाडा येथे कधीही न होणारे जे कामं होते त्या दोन्ही चावड्यांचं काम असेल, दादासाहेब गायकवाड सभागृहाचं काम असेल, तसेच सातपूर गावातील मारुती मंदिर असेल, आपल्या गावचं ग्रामदैवत असलेलं मंदिर असेल, नक्कीच याची परतफेड ही सातपूरमधील जनता, सातपूरमधले नागरिक ही करतील आणि या ठिकाणी चारहीची चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडून देतील असा मला ठाम विश्वास आहे.
आज प्रभाग क्रमांक अकरा मध्ये राजवाड्यापासून आपण प्रचाराला सुरुवात केली आहे. तर <clears throat> नागरिक मोठ्या प्रमाणात खूप छान प्रतिसाद देत आहे. घरोघरामध्ये आम्हाला औक्षण करण्यासाठी बोलवत आहे, सत्कार करत आहेत. तर अजून उत्साह येत आहे, सर्व उत्साहाने रॅलीमध्ये सहभागी होत आहे. माझं सर्व जनतेला एकच विनंती आहे, असाच प्रतिसाद दिनांक पंधरा जानेवारी पर्यंत असाच प्रतिसाद असू द्या. त्यापुढे आम्ही तुमच्यासोबत नेहमी सुखादुखात असत राहू. धन्यवाद.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.